नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे गुलाब उत्पादक शेतकरी त्यांना आता काही शेतकऱ्यांना गुलाबाच्या खरड छाटण्या करायच्या आहेत. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडून ज्या चुका होतात <clears throat> गुलाबामध्ये किंवा बा शेतकऱ्यांना समजत नाही की खरड छाटणी कधी केली पाहिजे किंवा खरड छाटणीचे फायदे काय आहेत. खरड खरंच खरड छाटणी केल्यानंतर जी क्वालिटी उत्पादन आहे, क्वालिटी उत्पादन निघणार आहे का, किंवा खरड छाटणी करताना ती कोणत्या महिन्यात केली पाहिजे, खरड छाटणी करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, जे ज्यावेळेस आपण गुलाबाला खरड छाटणी करतोय, खरड छाटणी केल्यानंतर त्याला कोणत्या औषधाच्या फवारणी केले पाहिजे जेणेकरून झाडाची मर झाली नाही पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतायत तर काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत. बरेचसे शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतायत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचा पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, तुमचा नाशिक असेल, अहमदनगर असेल, ह्या <clears throat> पाच सहा तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे गुलाब उत्पादक शेतकरी ते बोर्डे जातीच्या गुलाब लागवड करत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये ज्यावेळेस आपण खरड छाटणी करत असतो, म्हणजे काय होतं की बाबा एकदा तुम्ही गुलाबाची लागवड केली, तीन ते चार वर्ष गुलाब तुमच्या जमिनीमध्ये राहत असतो. अशा वेळी आपल्याला दरवर्षी गुलाबामध्ये खरड छाटणी घेणं गरजेचं असतं. कारण काय होतं की बोर्डेक्स जातीचा जो गुलाब आहे, ह्या गुलाबाला टेम्परेचर जर म्हटलं, पोषक टेम्परेचर पंधरा डिग्री सेल्सिअसपासून अगदी पस्तीस पर्यंत, बत्तीस सॉरी बत्तीस पर्यंत ते टेम्परेचर हे चांगलं मानवतं. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की जे टेम्परेचर आहे, टेम्परेचर अगदी अडतीस चाळीस आणि ह्या वर्षी जर तुम्ही पाहिलं अगदी बेचाळीस डिग्री <clears throat> तापमान झालं. मग काय होतं, टेम्परेचर एकदा वाढलं त्याची क्वालिटी व्यवस्थित येत नाही आणि फुटवे संख्या व्यवस्थित येत नाही. जी लाल शूट आलेली असते, लाल शूट आल्यानंतर करपून जात असते. अशा वेळी एकदा पाऊस पडला की शेतकरी त्यामध्ये खरड छाटणी करत असतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की बाबा शेतकऱ्यांना समजत नाही. मला बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले की आम्हाला खरड छाटणी करायची, त्याच्यावर एखादा व्हिडिओ बना. आता जो व्हिडिओ बनायचा आपला जो उद्देश होता तोच होता की बाबा शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण डायरेक्ट दाखवणार आहे की बाबा गुलाबामध्ये खरड छाटणी कशी केली जाते किंवा खरड छाटणीचे जे फायदे आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये फायदे सांगणार आहे. कारण का बरेच शेतकरी ज्यावेळेस खरड गुलाबामध्ये खरड छाटणी करतायत तर ते काय करतायत, <clears throat> काही शेतकरी एप्रिलला खरड छाटणी करतायत, काही शेतकरी मे महिन्यामध्ये खरड छाटणी करतायत. पण महत्त्वाचा विषय आला की बाबा ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये खरड छाटणी करणार आहे तर गुलाबामध्ये खरड छाटणी करत असताना तुम्ही <clears throat> जून महिन्यामध्ये खरड छाटणी करायची. आता बरेच शेतकरी म्हणतात बाबा जून महिन्यामध्येच खरड छाटणी का करायची? शेतकरी मित्रांनो, काय होतं की जे टेम्परेचर आहे, तीस मे पर्यंत टेम्परेचर हे जास्त असतं आणि एकदा तुमचा एक जून एकदा मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाला किंवा हळूहळू हळूहळू टेम्परेचर हे डाऊन व्हायला चालू होतं. आणि एकदा टेम्परेचर डाऊन झालं त्यावेळेस आपण कटिंग करणार आहे. कधी कधी काय होतं, खरड छाटणीमध्ये ज्या फांद्या आहेत त्या फांद्या जाड असतात आणि मग जिथनं आपण कट करतो तिथनं परत खालनं त्याला शूट निघणं गरजेचं असतं. आणि जर टेम्परेचर जर जास्त असलं तर त्यावेळेस त्याला शूट निघत नाही. शूट जरी निघली तर ते शूट करपत असते. अशा वेळी एकदा टेम्परेचर कमी झालं तुम्ही त्या गुलाबामध्ये खरड छाटणी करायची. आता खरड छाटणी तुम्ही कधी करू शकता शेतकरी मित्रांनो? खरड छाटणी तुम्ही एक जून ते पंधरा जुलैपर्यंत कधी तुम्ही गुलाबामध्ये खरड छाटणी करू शकता. बरेच शेतकरी विचारतात, बाबा बोर्डे जातीच्या गुलाबाला खरड छाटणी वेगळी आहे का शिर्डी गुलाबाला खरड छाटणी वेगळी आहे का सोफिया जातीच्याला? शेतकऱ्यांनो, खरड छाटणी सर्व गुलाबामध्ये सारखी आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाब शेती करतोय त्यावेळेस <clears throat> तुमचा सोफिया गुलाब असू द्या, ग्लॅडिएटर असू द्या, डिवाइन असू द्या किंवा तुमचा बोर्डे जातीचा गुलाब असू द्या, सर्व गुलाबाला जी खरड छाटणी ही खरड छाटणी एकाच पद्धतीमध्ये केली जाते. आणि शेतकरी मित्रांनो, खरड छाटणी केल्याने आपल्याला फायदा असा होणार की बाबा जी क्वालिटी उत्पादन आहे, क्वालिटी उत्पादन व्यवस्थित भेटणार आहे. कारण का एकदा पहिली व्यवस्थित सगळी घाण निघून गेली उन्हाळ्यामध्ये का टेम्परेचरमध्ये <clears throat> ज्या काही वांच काड्या असतील किंवा ज्या करपलेल्या शूट असतील, काही करपलेली फुलं असतील, सगळे आपल्याला घाण व्यवस्थित काढून घ्यायची. जेणेकरून काय होतं की बाबा पावसाळ्यामध्ये जे रोग येतात, तुमचा डावणी डावणीचा जो प्रादुर्भाव होतो, एकदा कोंदट वातावरण आतमध्ये झालं की तुम्हाला डावणीचा प्रादुर्भाव जाणवणार जाणवतो. त्यामुळं गुलाबामध्ये तुम्हाला मी डायरेक्ट आता लाईव्हमध्ये दाखवणार आहे की बाबा गुलाबामध्ये जी खरड छाटणी खरड छाटणी कशी केली पाहिजे, कोणत्या फांद्या त्याला कट करायच्या, शूट कुठून निघते आणि शेतकऱ्यांनी त्यामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये मी दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर पाहू शकता आता हे गुलाबाचं झाड आहे पूर्ण. आता हे जे गुलाबाचं झाड आहे ह्यामध्ये काय नंबर ऑफ ब्रँचेस आहेत, तुम्ही पाहू शकता की आता ह्या ह्याला पहिल्या भरपूर फांद्या निघलेल्या आहेत. बऱ्याच वेळा जर एक एक वर्षाचा पूर्ण बाग झालेला आहे आणि बागाची उंची अगदी फार तीन चार चार फुटापर्यंत बागाची उंची झालेली आहे. मग आता ज्यावेळेस आपण त्यामध्ये खरड छाटणी करणार आहे तर खरड छाटणी करताना अगदी जमिनीपासून अगदी दीड एक फुटाच्या वर, काही शेतकरी काय करतात एक फुटच ठेवतात, पण माझं तर म्हणणं आहे की खरड छाटणी करताना कमीत कमी खालनं दीड ते पावणे दोन फूट उंची असावी. कारण काय होतं की लय जर तुम्ही खाली कट केलं तर डायबॅकवर जाड काढीतनं काय होतं की लाल शूट निघण्याचे चान्सेस नसतात. त्यामुळे खरड छाटणी करताना महत्वाची काळजी घ्यायची. माझ्यासमोर पाहू शकता की आता आपण काय करणार आहे, खरड छाटणी करताना दोन अगदी दीड दीड फुटावर किंवा अगदी पावणे दोन फुटावर त्याची आपण खरड छाटणी करणार आहे. जेणेकरून काय होतं की ज्या खराब काड्या आहेत त्या खराब काड्या काढून घ्यायच्या. आता माझ्यासमोर पाहू शकता आपण ज्यावेळेस गुलाबामध्ये खरड छाटणी करतोय त्यावेळेस जास्त खाली कट नाही करायचं, कारण का जर तुम्ही खाली जास्त कट केलं तर काय होतं की डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे पेन्सिल पेन्सिल काड्या आहेत ना, ह्या मारत राहायच्या ह्याच्यावर कट करताना. बरेच शेतकरी काय करतात की डायरेक्ट ही जी काडी आहे समजा खालनं आले तर डायरेक्ट ह्याला खाली कट करतात. खाली अजिबात कट करायचं नाही, कारण का खाली जर कट केलं तर ते डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे काय करायचं, या पेन्सिल काड्या आहेत ह्या सगळ्या कट करून टाकायच्या. आणि जी जी मोठी काडी आहे, आता या मोठी काडी आपण काय केलं इथं कट केलं. आपण जर इथं खाली कट केलं असतं की काय होतं, जर आपण खाली कट केलं आणि तिनं खालनं जर डोळा त्याचा निघाला नाही तर डायरेक्ट ते जा डायबॅकवर जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कट करताना दीड ते पावणे दोन फूट म्हणजे खालनं दीड कमीत कमी दीड फूट उंची ठेवायची, जेणेकरून कट करताना काय होतं की डायबॅकवरती काडी गेली नाही पाहिजे. आणि <clears throat> शक्यतो कट करताना चांगल्या ज्या कात्र्या वापरतात आपण, ही रेग्युलर कातर वापरतो, याच्यात रेग्युलर कातर आहे, पण फालकांची कातर तुम्ही जास्त ज्यावेळेस कटिंग करणार त्यावेळेस तुम्ही फालकांची कातर वापरा. त्याचा फायदा असं होतो की बाबा झाडाला असे ज्यावेळेस तुम्ही कट करणार त्यावेळेस झटका बसला नाही पाहिजे, हिसका बसला नाही पाहिजे अजिबात. काय होतं की जखम होत असते, त्या हिशोबाने तुम्ही गुलाबामध्ये कटिंग कटिंग करू शकता. कारण का बरेच शेतकरी विचारतात की बाबा आम्हाला गुलाबाची कटिंग करायचे आणि कटिंग करत असताना किती खालनं किती फुटावर कटिंग करू, कारण का जास्त तुम्हाला खाली कट नाही करायचं. जर तुम्ही खाली जर जास्त कट केलं तर मी मागाशी सांगितलं की डायबॅकचा प्रॉब्लेम होतोय. दुसरी गोष्ट कटिंग करताना महत्त्वाची काळजी घ्यायची की ज्या अनावश्यक फांद्या आहेत त्या फांद्या ज्या वाळलेल्या फांद्या आहेत माझ्यासमोर पाहू शकता की ह्या फांद्या आहेत समजा, ह्या फांद्या सगळ्या कट करून घ्यायच्यात. कारण का काही फांद्या ज्या आहेत त्या वांज वांज काड्या आहेत आणि वांज काड्या काढण्याचे फायदे आपल्याला असं होतात की पावसाळ्यामध्ये आपल्याला जो डायबॅक आहे हा शेतकरी मित्रांनो सॉरी जो डावणी हा डावणी येत नाही. आता तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता हे झाड आहे, आपण हे झाड तुम्हाला मी कट करून दाखवलं आता. झाडाची कटिंग जी केलेली आहे आपण त्यामुळे फांद्या वरच्यावर अशा उडून टाकायच्या. आणि ह्याला आता जे जे डोळे निघतो आपण म्हणतो की बाबा इथं तुम्ही इथं कट केलं हे खालच्या साईडनं प जो डोळे आहेत डोळे परत वर फुटून निघणार आहेत. जास्त जर तुम्ही त्याला खाली कट केलं तर पूर्ण ते झाड डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. आता मी तुम्हाला डायरेक्ट दुसरं एक झाड दाखवतो की बाबा जे कटिंग केलं जातं त्यामध्ये हे हे झाड आहे समजा मोठं झाड आहे, आता ह्याची फांदी एकच आली. आता काय करायचं, ह्याचं खाली इथं जवळनं कट करता थोडं वर कट करायचं, म्हणजे काय होईल जरी थोडासा डायबॅकचा काय प्रॉब्लेम जाणवला तो इथपर्यंत आणि इथनं परत ते खाली पुढे. आता माझ्यासमोर पाहू शकता की हे जे झाड आहे ह्या झाडावर का इथं हे डोळे आहेत, हे डोळे अजून जिवंत आहेत. म्हणजे इथं जरी कट केला आपण तरी खालचे एक ते दोन डोळे फुटणार, जेणेकरून जे झाड आहे ते झाड व्यवस्थित आपल्याला परत ते निघणार त्यातनं, म्हणजे फुटव्यांची संख्या व्यवस्थित निघणार आहे. आता माझ्यासमोर पाहू शकता की हे ज्यावेळेस आपण खरड छाटणी करतोय तर खरड छाटणी करत असताना ह्या फांद्या आहेत, ह्या फांद्या सगळ्या कट करून घ्यायच्यात पहिल्यांदा. आणि कटिंग करताना जास्त खाली नाही कट करायचं. आता हे समजा आपण कट करतोय, जास्त खाली जर कट केलं तर मी मगाशी सांगितलं की जो जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम होत असतो. आणि अनावश्यक ज्या फांद्या आहेत त्या फांद्या पूर्णतः कट करून घ्यायच्यात. म्हणजे काय होतं की पावसाळ्यामध्ये थोडीशी गर्दी कमी केली की तुम्हाला डावणीचा प्रादुर्भाव आढळणार नाही. स्वच्छता एकदम, जेवढी तुम्ही बागेमध्ये स्वच्छता ठेवाल तेवढा तुम्हाला डावणीचा प्रादुर्भाव हा यामध्ये जाणवणार नाही. आता काय होतं की बरेच शेतकरी बाबा आमचं झाड भरपूर उंच गेलेलं आहे, मग आता हे ही फांदी आता एवढी उंच आलेली, अगदी तीन चार फूट फांदी वाढलेली, मग याला कुठं कट करायची, तर खालनं एक दोन फूट अंतर ठेवायचं आणि डायरेक्ट याला इथं कट करून टाकायचे.